नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पालक वटार याची मटार याची भात केलेला आहे. आता हिवाळ्यात भरपूर पालेभाजी मटारवर येतात, त्याचा मी भात केला आहे, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. तर मी पहिल्यांदा इथं पालक शिजवून घेऊन त्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि जिरे घालून मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये इथं मी तेल तापवत ठेवलेलं आहे. तर आपण 2 चमचे तेल घातलेलं आहे इथं. त्यामध्ये मोहरी घातलेला आहे. त्यानंतर तमालपत्र एक घालायचं आहे, दालचिनी 1-2 तुकडे, नंतर काळे मिरे एक 4 आणि लवंगा 4 असं आपण इथं घालत आहोत. तुम्ही हे भाजून वाटून घातलं तरी चालतं, पण मी असेच अखंड घातलेले आहे, त्याचा स्वाद वेगळा लागतो म्हणून. आणि मोठा मोठा चिरलेला कांदा मी इथं घालून घेतलेला आहे. कांदा 2 मिनटं छान परतून झाला की लगेच आपण टोमॅटोसुद्धा घालायचा आहे इथं. 2 मिनटं चांगलं छान कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आणि काही तुम्हाला गाजर, ढबू मिरची घालू शकता, तुम्हाला जे हवं असेल ते घालू शकता. आणि इथं मटार मी घातलेले आहेत 1 वाटीभर. छान परतून झालेलं आहे आता आपलं. त्याच्यामध्येच मी तांदूळ घालत आहे. बासमती राईस घेतला तरी छान अगदी फळफळीत होईल, पण माझा हा घरचा पासाचा तांदूळ आहे, मी तो घेतलेला आहे, तुकडा तांदूळ. बासमती राईस घेतला तर सुटा सुटा चांगला होतो तो पण. आता छान 1-2 मिनटं असं परतून घेतलेलं आहे आपण. याच्यामध्ये थोडासा चवीसाठी मी इथं आत्ताच गरम मसाला घालत आहे. भाजताना जरासं बाजूला की छान त्याचा स्वाद येतो, वास येतो, चव पण छान लागते त्याची. तर गरम मसाला जरासा घातलेला आहे. बाकी काही आपण मसाला याच्यात वापरत नाही आहे ना, त्यामुळं गरम मसाला आणि घालत आहे. आता आपण ही प्युरी घालत आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर जरी तुम्ही वाटली तरी चालेल. काही जण ग्रीन कलर वापरतात, फूड कलर, पण मी त्याचा न वापर करता केलेला आहे. छान 2 मिनटं अगदी ते मसाल्याला सगळं लावून घ्यायचं आहे ग्रीन आपली प्युरी. बघत असाल किती छान अगदी कलर दिसत आहे. आता याच्यामध्ये मी पाणी इकडं मोजून गरम करायला ठेवलं होतं, ते पाणीच त्यामध्ये मी घालत आहे. गरम पाणी घातल्यामुळे लगेच भात शिजण्यास आपल्याला उपयोग होतो. आता मी याच्यामध्ये मीठ घालत, चवीनुसार मीठ घालत आहे.
छानपैकी सगळं हलवून घेऊया. उकळी यायची आली की आपण आता कुकरचं झाकण घालायचं आहे. मी थोडंसं इथं आपला घरचा मसाला एक अर्धा चमचा घातलेला आहे, कारण की खूप लाईट होतो. जरासाच आपला घरचा गोडा मसाला होता तो मी घातलेला आहे. म्हणजे इकडं मसाल्या भाताचा असा टच जरासा दिल्यासारखं असं केलं आहे. ही घरगुती माझी ओन रेसिपी आहे. आता इथं आपल्या भाताला उकळी आलेली आहे. आपण आता कुकरचं झाकण जरासं हलवून कुकरचं झाकण घालूया आणि 3 शिट्ट्यामध्ये हा भात तयार होतो. कोणी यायच्या वेळा गडबडीच्या वेळेला आपण हे करू शकतो. समजा आपल्याकडे पालक नसेल तर कोथिंबीर भरपूर असेल तरी कोथिंबीर घालूनसुद्धा आपण हे करू शकतो. आता हिवाळ्यामध्ये पालेभाज्या वगैरे सगळ्या खूप मिळतात. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कुठल्या कुठल्या गावाहून हे तुम्ही बघताय व्हिडिओ नक्की आवर्जून घाला आणि एकदा रेसिपी करून बघा. आवडल्यास लाईक करा. हे बघा भात आपला झालेला आहे. ग्रीन कलर घातला नसल्यामुळे त्याला कलर आलेला नाही आहे. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.